शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, स्वागत आहे आपले पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ सर्व शेतकरी भावांसाठी अतिशय महत्त्वाचा होणार आहे आणि आनंदाचा पण होणार आहे, कारण की शेतकरी मित्रांनो, शेतकरी वेंडरच्या प्रतीक्षेमध्ये होते, वेंडर लिस्टमध्ये केव्हा कंपन्या ॲड होणार आहे. तर सर्व शेतकरी भावांसाठी एक आनंदाची बातमी आली आहे, ती म्हणजे वेंडर लिस्टमध्ये 9 ते 10 कंपन्या ते ॲड झालेल्या आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यात टॉपची कंपनी म्हणजे शक्ती ही कंपनीसुद्धा आलेली आहे. मित्रांनो, आता मी तुम्हाला एक एक करून त्या कंपनीचे नाव सांगणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, आपल्याला ह्या कंपनीची निवड करायची आहे की नाही ते तुमच्यावर अवलंबून आहे शेतकरी मित्रांनो. तर सगळ्यात पहिली जी कंपनी आहे आपली ती आहे कोल्सो एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड. दुसरी कंपनी आहे आपली इकोजन कंपनी. तिसरी कंपनी आपली MS Rotomax company आणि चौथी कंपनी आपली सेल्फॅक्स कंपनी. आता मित्रांनो, तुम्ही म्हणशाल शक्ती ही कंपनी का बरं नाही आली, का बरं तुम्ही नाव नाही घेतलं? तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला सांगतो 9 ते 10 कंपन्या आलेल्या होत्या. शक्ती कंपनीचा जो कोटा होता तो ताबडतोब संपून गेलेला आहे शेतकरी मित्रांनो. Shakti company, Sierra company, GK company, अजून 1 ते 2 कंपन्या याच्यामध्ये ॲड झालेल्या होत्या मित्रांनो. आता याच्यामध्ये आपल्याला बघू शकता तुम्ही, कंपनीची निवड करायला गेल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये 1 2 3 4 कंपन्या आपल्याला याच्यामध्ये दिसू राहिले शेतकरी मित्रांनो. त्याच्यामध्ये इकोजन कंपनी, पहिली आपली कोल्सो कंपनी, तिसरी एक MS Rotomax Motors म्हणून कंपनी आहे मित्रांनो. चौथी नवीनच कंपनी आली सेल्फॅक्स कंपनी. आता शेतकऱ्यांना माहीत नाही या नवीन कंपनी आलेली आहे सेल्फॅक्स कंपनी, याच्याबद्दल माहीत नाही, त्यावर आपण फुल डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहे. आता बरेच शेतकरी वेंडरच्या प्रतीक्षेमध्ये होते. शेतकऱ्यांनी घाई गडबडीमध्ये नवीन कंपनीची निवड करून घेतलेली आहे, कारण की शेतकऱ्याला कंपनी निवड करायची होती, त्यांनी घाई गडबडीमध्ये नवीन कंपनीची निवड करून घेतलेली आहे, आपल्याला माहीत आहे मित्रांनो. त्यामुळे आपण नाही का ही जी कंपनी आहे नवीन सेल्फॅक्स कंपनी, या कंपनीवर आपण सविस्तारमध्ये व्हिडिओ बनवूया. या कंपनीचे जे स्ट्रक्चर आहे ते कसे आहे, मोटर कशी आहे, पंप कशा पद्धतीने पाणी मारतो, ते संपूर्ण माहिती आपण गोळा करूनच व्हिडिओ बनवूया, कारण की घाई गडबडीमध्ये व्हिडिओ नाही बनवणार आहे आपण. याला 1 ते 2 दिवस लागणार आहे आपल्याला. सेल्फॅक्स कंपनी जी आहे ती शेतकऱ्यांनी निवडलेली असेल त्या शेतकऱ्यांसाठी. आता मित्रांनो, याच्यामध्ये 9 ते 10 कंपन्या ॲड झालेल्या होत्या, त्याच्यातल्या काही कंपन्याचा कोटा ताबडतोब संपून गेलेला होता मित्रांनो. 5 ते 10 मिनिटांमध्ये कंपनी जी आहे ती वेंडर लिस्टमधून चालल्या जात होती मित्रांनो. शक्ती ही कंपनी लई तर लई मित्रांनो 5 मिनिटं टिकली. या कंपनीचा जो कोटा होता तो ताबडतोब संपून गेलेला आहे मित्रांनो. आणि तीच दुसरी जी कंपनी GK company मित्रांनो, तिचा पण कोटा जो होता तो 5 ते 10 मिनिटांमध्ये संपून गेलेला आहे. परंतु या ज्या कंपन्या आहे Kolso energy private limited, MS Ecogen company, Rotomax company, Selfex company, या कंपन्यांना याच्यामध्ये 1 ते 2 घंट्या होत्या मित्रांनो. आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी निवड केली आणि निवड केल्याच्या नंतर मित्रांनो याच्यामध्ये 3 ते 4 घंटेमध्ये एक कंपनी होती सिल्पॅक्स. आता सिल्पॅक्स नावाची जी कंपनी होती त्या कंपनी नवीन आल्यामुळे त्या कंपनीचा जो कोटा आहे तो संपला नव्हता मित्रांनो, कारण की ती कंपनी आपल्याला बऱ्याचशा टायमाला ती वेंडर लिस्टमध्ये अवेलेबल होती, त्यामुळे त्या कंपनीची जी निवड आहे ती शेतकऱ्यांनी कमी केलेली होती.
आता मित्रांनो, आता तुम्ही म्हणशाल वेंडर लिस्टमध्ये कंपनी आल्या, आपल्याला माहिती भेटलेली नाही. मित्रांनो, जर का तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलेले असते तर वेंडर लिस्टमध्ये आपण तुम्हाला सांगितलं होतं, जसेही कंपनी वेंडर लिस्टमध्ये ॲड होतील आपण ताबडतोब आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केला जातो, कोणत्या कंपन्या आलेल्या आहे. आणि शेतकऱ्यांनी आपल्याला कमेंट केल्या होत्या, भाऊ वेंडर लिस्टमध्ये कंपन्या आल्याच्या नंतर आम्हाला कळवा. तर शेतकऱ्यांना आपण तुम्ही बघू शकता पोस्टमध्ये सुद्धा आपण नाही का कोणकोणत्या कंपन्या आल्या होत्या त्याच्यावर आपण फोटो टाकलेला आहे मित्रांनो, आणि एक शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड करून टाकलेला होता, कारण की शेतकऱ्यापर्यंत ताबडतोब माहिती जी आहे ती गेली पाहिजे, त्यामुळे आपण एक व्हिडिओ अपलोड केलेली होती. आता मित्रांनो, ह्या ज्या कंपन्या आलेल्या आहे, इकोजन कंपनी, कोल्सो कंपनी. आता कोल्सो कंपनीचा पंपसुद्धा शेतकऱ्याला माहीत नाही हा पंप कसा आहे, या पंपाचे जे स्ट्रक्चर आहे ते कसे आहे, मटेरियल कसे आहे, पाट्या कोणत्या कंपनीचे आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही काय करता, व्हिडिओ पुरा पाहत नाही. व्हिडिओ पुरा पाहत जर शेतकरी मित्रांनो आपल्याला कळेल कंपन्या वेंडर लिस्टमध्ये केव्हा येत्या, कंपन्याची जी निवड आहे आपल्याला कोणत्या कंपनीची निवड करायची, कोणत्या कंपनीचा पंप योग्य आहे आपल्याला निवडासाठी. तर मित्रांनो, आता जी CRI company, Shakti company, GK company या ज्या कंपन्या होत्या त्या वेंडर लिस्टमध्ये आल्याच्या नंतर 5 ते 10 मिनिटांमध्ये याचा जो कोटा होता ते संपून गेला मित्रांनो. आणि आणखीन एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला कंपनीची निवड करायची आहे, शक्ती कंपनी असो किंवा आपल्या ज्या नामांकित कंपन्या असो, त्यावेळेस नाही का मित्रांनो वेबसाईटवर लोड आलेला असतो. त्यामुळे आपल्याला काय करायचे, जिथं आपलं नेटवर्क फुलं आपल्याला कांड्या दिसत आहेत तिथे आपल्याला जायचे आहे. तिथे गेल्याच्या नंतर मित्रांनो आपल्यासोबत असे झालेलं आहे, आपण नाही का 10 ते 15 शेतकऱ्याचे शक्ती जी कंपनी होती ती निवडायची होती, परंतु आपण नाही का दोनच शेतकऱ्याची कंपनी निवडू शकलो शेतकरी मित्रांनो. कारण की शक्ती कंपनी निवड करताना आपल्याला खूप इथे ताण झालेला आहे, कारण की ज्या शेतकऱ्याची आपल्याला शक्ती कंपनी निवडायची त्या शेतकऱ्याला OTP आपण जेव्हा इकडून पाठवत होतो ते OTPच जात नव्हतं शेतकरी मित्रांनो. ज्या टायमाला OTP गेला आपण त्या OTP टाकायच्या टायमाला सबमिट जे ऑप्शन होतं त्याला दाबीत होतो तर ती वेबसाईट आहे आपल्याला बाहेर फेकून द्यायची शेतकरी मित्रांनो. त्यामुळे नाही का आपण नाही का फक्त 10 ते 15 शेतकरीपैकी दोनच शेतकऱ्याची आपण शक्ती ही कंपनीची निवड करू शकलो, बाकी शेतकऱ्यांना शक्ती ही कंपनी निवडता नाही आली मित्रांनो वेंडर लिस्टमध्ये आल्याच्या नंतरसुद्धा. आता बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये या कंपन्या ॲड झालेल्या होत्या. आपण जिल्हा छत्रपती संभाजीनगरमध्ये होतो, तर अजून 1 ते 2 जिल्ह्यामध्ये पण या कंपन्या गेलेल्या असन. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी या कंपनीची निवड करून घेतलेली आहे आणि यूट्यूबवर पण व्हिडिओ अपलोड झालेले आहे, या कंपन्या आलेल्या होत्या, तुम्ही जाऊन बघू शकता मित्रांनो. बऱ्याच शेतकऱ्यांनी लेट व्हिडिओ अपलोड करायचे कारण म्हणजे शेतकरी मित्रांनो आपण पोस्ट ताबडतोब अपलोड केलेली होती, आपण जाऊन चेक करू शकतात. जशा कंपन्या ॲड होतील तशा आपण नाही का व्हिडिओ अपलोड केले जातो. व्हिडिओ जर का अपलोड नाही झाला तर आपण पोस्टमध्ये सांगून दिलेलं असतं की या या कंपन्या वेंडर लिस्टमध्ये आलेल्या आहे. त्यामुळे मित्रांनो आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवीत जा, कारण की आपण जर का चॅनलला सबस्क्राईब केलं शेतकऱ्याच्या ज्या काही अडचणी त्या अडचणीवरच आपण व्हिडिओ बनवला असतो शेतकरी मित्रांनो. आता तुम्ही म्हणशाल ह्या कंपन्या आम्हाला निवडायच्या होत्या, परंतु वेंडर लिस्टमध्ये आता कंपन्या दिसत नाही. हा मित्रांनो, आता सर्व कंपन्यांचा कोटा जो आहे तो समाप्त झालेला आहे. आता नवीन जो कोटा येणार आहे तो कधी एक वेंडर लिस्टमध्ये ॲड होणार आहे मित्रांनो, हे बघा, कारण की आता याच्यामध्ये वेंडर लिस्टमध्ये खूप साऱ्या कंपन्या येत आहे.
तर मित्रांनो, आता नाही का तुम्ही चेक करू शकता, रात्री 10 ते 12 या दरम्यानमध्ये तुम्ही चेक करू शकता मित्रांनो, काही कंपन्या तुम्हाला याच्यामध्ये अवेलेबल दिसेल. कारण की आज बऱ्याचशा 9 ते 10 कंपन्या आलेल्या होत्या. आणि शेतकरी मित्रांनो, आता ज्या कंपन्या येणार आहे त्या काही नवीन कंपन्या राहणार आहे शेतकरी मित्रांनो, त्या कंपनीची निवड आपण करून घ्या मित्रांनो. कारण की नामांकित कंपन्या ज्या होत्या, सहारा कंपनी, शक्ती कंपनी, याचा जो कोटा आहे ते ताबडतोब संपून गेलेला होता. त्यामुळे आता काय करायचे आपल्याला, ज्या कंपन्या येतील आपल्याला योग्य त्या कंपनीचा कोटा निवडून घ्यायचा आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशीच माहिती आपल्यापर्यंत येत राहील. आणि वेंडर लिस्टमध्ये केव्हा ॲड होत्या, पंपाविषयी काय पण अडचण असो, आपला पंप कशा पद्धतीने पाणी मारतो किंवा पाणी मारित नाही, किंवा आपल्या पंपाला काय पण अडचण असेल त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवत राहतो मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आपले जे चॅनल आहे ते शेतकऱ्यांसाठी आहे, शेतकऱ्याच्या ज्या काही अडचणी आहेत त्यासाठी आहे मित्रांनो. आता मित्रांनो, वेंडर लिस्टमध्ये कंपन्या कधी येतील, बरेच शेतकरी काय करणार आहे, आता आपल्या व्हिडिओ पाहिल्याच नंतर आपल्याला कमेंट आणणार आहे, भाऊ तुम्ही लेट व्हिडिओ अपलोड केला, भाऊ आता कंपन्या गेल्यावर काय फायदा. तर मित्रांनो, आपण टाईमवरच व्हिडिओ अपलोड केला होता, परंतु तो आपल्यापर्यंत आला नाही, त्याची आमच्यात काही चुकी नाही मित्रांनो. आता यूट्यूबनेच आपल्यापर्यंत इम्प्रेशन पाठवले नाही, त्यामुळे नाही का आपण काही करू नाही शकत मित्रांनो. आपण टाईमवरच व्हिडिओ अपलोड केला होता आणि तुम्ही बघू शकतात आपण एक पोस्ट टाकली होती, ज्यावेळेस कंपन्या वेंडर लिस्टमध्ये ॲड झाल्या त्यावेळेस आपण एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला होता, कारण की शॉर्ट व्हिडिओ आपण ताबडतोब बनवला आणि आपल्यापर्यंत ताबडतोब पोहोचला होता मित्रांनो. त्यामुळे सांगतो मित्रांनो, आपल्यापर्यंत जर का व्हिडिओ आपले येत राहतील त्यासाठी आपल्याला काय करायचे आहे, जे साईडला बेल आयकन आहे त्याला दाबायचे आहे. बेल आयकन दाबल्याच नंतर आपल्याला आपला जो व्हिडिओ अपलोड केला आपल्यापर्यंत ताबडतोब येत राहील शेतकरी मित्रांनो. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगतो, व्हिडिओ जर आवडला असेल तरच या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती जे पण व्हिडिओ आहे ते आपल्याला आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकन दाबायला विसरू नका. आपण ज्यावेळेस बेल आयकन दाबितो आपले जे काही वेंडरविषयी अपडेट आहे किंवा पंपविषयी आपले अपडेट आहे, सोलरविषयी अपडेट आहे, आपल्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.